पारनेर तालुक्यामध्ये विविध विकास कामामध्ये झालेली अनागोंदी, निकृष्ट काम आणि गैरकारभाराची चौकशी करून संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीनं जिल्हा परिषदेमध्ये जागरण गोंधळ उपोषण करण्यात आलं. या संदर्भात वारंवार मागणी करून देखील दखल घेतली जात नसल्यानं ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचं समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे आणि पारनेर तालुकाध्यक्ष निवृत्ती कासुटे यांनी म्हटलं आहे.
पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा, गोरेगाव, काळकूप, माळकूप येथील जलजीवन मिशनचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून ते काम शासन परिपत्रकानुसार झाले नाही. त्याप्रमाणे मौजे जांबूत आणि वारणवाडी येथील जलजीवन मिशनचे काम देखील प्लॅन एस्टिमेट प्रमाणे न होता अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. माणिक दौंड येथील गुरुदेव दत्त माध्यमिक विद्यालय शाळेतील शिकाऊ शिक्षकाचे वैयक्तिक मान्यता चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळे त्याबाबत देखील अद्याप चौकशी झाली नाही आणि त्याचा अहवाल देखील प्राप्त झाला नाही. या प्रकरणी तातडीने चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून निकृष्ट कामाचे कोणतेही बिल अदा करू नये. पारनेर पंचायत समिती अंतर्गत कासारे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांनी कामात अनियमितता केल्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन मंत्रालयात मुख्य सचिवांना देण्यात आले आहे.
मी अरुण रोडे, अन्याय निवारण निर्मूलन सेवा समिती जिल्हाध्यक्ष, Ahmednagar. पारनेर तालुक्यातील जलजीवन योजनेअंतर्गत हिवरेकोरडा, माळकूप, वारणवाडी आणि गोरेगाव, गोरेगाव माळकूप, वारणवाडी, गोरेगाव माळकूप, हिवरेकोरडा यासाठी जवळजवळ 27 कोटी रुपयाची जी जलजीवनची योजना आहे, यामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचे काम केले असून त्या ठेकेदाराच्या मनमानी पद्धतीने ते काम केलेलं आहे. तर त्या अशा बेजबाबदार ठेकेदारावर व अधिकाऱ्यावर एक त्या कामाची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करून त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. त्याचबरोबर Ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सद्गुरू विद्यालय मेहकरी येथील कर्मचारी अशोक भानुदास बेरड सन 2010 साली तिसरे अपत्य झाल्याने त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं व त्यांनी आज अखेर शासनाची फसवणूक करून जे वेतन त्यांनी मिळवलं ते वेतन त्यांच्याकडून व्याजासह वसूल करण्यात यावं. याबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी जीप Ahmednagar, जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे जे कार्यालय मुख्य शाखा लालटाकी यांना निवेदन दिलं. दुबारपत्र देऊनही अद्यावत त्या कर्मचाऱ्याला कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळं आम्ही जिल्हा परिषद Ahmednagar येथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवला आहे. कारण का वेळोवेळी जवळजवळ आज 6 ते 7 महिन्यापासून तो तक्रारीचा पाठपुरावा करून देखील या झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, म्हणून त्यांचं डोकं ठिकाणी यावं यासाठी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर जोपर्यंत आमच्या तक्रारीवर कारवाई होत नाही तोपर्यंत हे बेमुदत जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू राहील.
NTV news Marathi, Ahmednagar.